सूर्यनारायणानं सध्या रौद्ररूप धारण केलंय. बुधवारी तापमानाचा पारा 42.8 अंश सेल्सिअसवर पोहोचल्यानं शहरवासियांची पाचावर धारण बसली आहे.
सोलापूरचा उन्हाळा म्हणजे भयंकरच, अशा लौकिकाला साजेशी परिस्थिती शहरवासीय सध्या अनुभवत आहेत. तापमानाचा पारा वेगानं पुढे सरकत असून अंगाची लाही लाही करणाऱ्या झळा प्रत्येकाला असह्य करतायत. बुधवारी तापमानाच्या पाऱ्यानं अक्षरशः कहर केला. यंदाच्या हंगामातील सर्वोच्च असं 42.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेल्यानं साऱ्यांचीच आता पाचावर धारण बसलीय. एप्रिलच्या सुरुवातीला पारा हा 43 अंशाच्या दिशेनं निघाल्यानं उर्वरित महिना तसंच मे महिन्याची स्थिती काय असेल हा विचार करवतच नाही, अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. मार्च महिन्याचा पहिला पंधरवडा तापमानाच्या दृष्टीनं शहरवासियांच्या दृष्टीनं ठीक राहिला. मात्र मार्च अखेरीस तापमान हे वेगानं वाढून त्यानं सुरुवातीला 40 गाठली. यानंतर पुढचा प्रवास सुरू झाला. 41 अंशाच्या पुढे वाटचाल राहिल्यानंतर पुन्हा 40वर पारा स्थिरावला. याचा काहीसा दिलासा वाटत असतानाच पुन्हा उचल खात बुधवारी 42.8 इतक्या सर्वोच्च तापमानाची नोंद झाली. कडक अशा उन्हानं दुपारच्या सुमारास रस्ते निर्मनुष्य होत आहेत. शीतपेयाच्या केंद्रावर गर्दी होते. पंखे, कूलर, एसी दिवस रात्र धडधडत राहत आहेत. तीव्र अशा उन्हापासून बचावाचे प्रयत्न होत आहेत. टोपी, स्कार्फ, गॉगल परिधान करूनच जो तो घराबाहेर पडतोय. वाढत्या उन्हानं प्रत्येकानं आपल्या प्रकृतीची काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टर्स मंडळीकडून केलं जात आहे.